नमस्कार मंडळी, तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज मॉर्निंग अशी काहीशी आहे. चला जाऊया आता जिममध्ये. चला, जिममध्ये पोचलो. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हनुमंतरायाला नमस्कार करून करूया व्यायामाची सुरुवात. आज होता शोल्डरचा वर्कआउट, तर सगळे शोल्डरचे पार्ट्सचा वर्कआउट करून घेतला आणि नंतर थोडा ॲब्सचा वर्कआउट केला आणि आलो घरी. चला, सकाळी सकाळी तोंड कडू करायचं असतं आपल्याला. दिसता पेग पण पेग नाही, औषधा आयुर्वेदिक. अशी असंच तोंडाकडे करत असतं एक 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 एक. आणि आमचं हे खाद्य रोजचंच. या खायला. चला, अंबाबाई मातेची पूजा झालेली आहे, दर्शन करून घ्या. चालू का?
My name is Maheshwari Manik Chougule. I am in 4th standard. Today we are celebrate Republic Day with pride and joy. Republic Day is celebrated on 26th January every year because on this day in 1950 the Constitution of India came into effect. This day marks the birth of India as a republic nation where we have the choose our leaders and make our laws. Our constitution gives us the rights of freedom, equality and justice. We pay tribute to our freedom fighters like Mahatma Gandhi, Bhagat Singh and many others who fought bravely for our country's independence. On this day, we hoist the national flag, sing the national anthem and take the pledge to be good citizens and good children. Happy Republic Day to all of you. Jai Hind.
Morning, respected teachers and my dear friends. My name is Agastya Manik Chougule. Today I am going to speak about Republic Day. We celebrate Republic Day on 26 January. On this day, our Constitution came into force. India is our beautiful country. Our national flag has three colors. We love our country very much. Let us promise to be good children and make our country great. Very
Good morning, everyone. My name is Shravya Suraj Patil and my school name is Vidya Mandir Kokisre Narkarwadi. I am in third standard. Today is 26th January. We are celebrating Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is a national festival of India. On 26th January 1950, our came into force. We shall respect our constitution. I love my country very much and I am proud to be an India. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
Good morning, respected teachers and my dear friends. Happy Republic Day to everyone. Today is January 26th. Is a very special day for our country, India. On this day, many years ago, our country got its own set of rules called the Constitution. These rules help us live together happily and fairly. I love my country very much. I am proud of my country.
हे बघा वातावरण, वाजलेत 2:30 आणि कसं झालं आहे बघा, मळबट मळबट मळबट. आणि मी आता चाललो आहे ग्रामसभेला कोकिसरे महालक्ष्मी मंदिरमध्ये. 3 वाजता ग्रामसभा आहे, चालू होत आली असेल, पण जातो आता मी. चला गाडी घेऊन जातो. चला मग भेटूया. क्लायमेट बघा, पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे.
आणि इथे आलं आणि फाटक पडलं ना, असं कधी होईल का? <laughs> आता बंद पडले फाटक.
ही आहे आमची कोकिसरे गावची ग्रामदेवता आई महालक्ष्मी देवी. महालक्ष्मी देवीचा विजय असो. ग्रामपंचायत सभा आज झालीच नाही, 6 तारीखला आहे. सो चला आता भेटू 6 तारीखला.
छान शाळा बनवली आहे. म्हणजे हे बोगनवेला लावलं आहे ना, मला पण अशाच प्रकारचा करायचा आहे जो घराकडे मी लावला आहे तो. हे बघ, छान झालं इथं. हे आहे उपकेंद्र कोकिसरे. अम्मा, डॉगेश भाऊ अगदी पोझिशनमध्ये उभा आहे. तो भाऊ कुठे चालला? हे आहेत आमची गांगोरवनाथाचे मंदिर. हे बघ. जत्रेच्या वेळी खूप मजा करायचो, पण आता जत्रा गेली काही वर्ष बंद आहे, त्याच्यामुळे तसं हे करता येत नाही. आणि हे बघा केंडली खेळतात तिकडे. <laughs> आणि आमची ग्रामपंचायत. आजची ग्रामसभा तर काय झाली नाही, पुढची तारीख मिळाली, पुढच्या तारखेला आपण येऊया ग्रामसभेला. चला आता जाऊया घरी, उगाच गडबड गडबड करून आलो. आणि हे आहे स्थानेश्वर मंदिर. आणि ते पण पुढे बारामाही पाण्याचे झरे आहेत, तळी आहे इथे. इथे तळी आहेत बारामाही पाण्याच्या. आणि समोर आहे सिद्धेश्वराचं मंदिर त्या साईडला. इकडे सगळे पाणथळच आहेत जमीन आहे बघा, सगळ्या पाण्याचे झरे आहेत इथे.
ग्रामसभेसाठी गेलेलो, पण काय झालं, ग्रामसभा रद्द झाली, त्यामुळे तेवढा मी ॲडजस्ट केलेला होता 2-1 तासाचा वेळ. त्याच्यामुळे म्हटलं वेळ आहे तर म्हटलं येडगावमध्ये आलो. इथे 26 जानेवारीनिमित्त ओव्हर आर्म क्रिकेटच्या स्पर्धा असतात, तर म्हटलं त्या बघूया. चला तुम्ही आनंद घ्या थोडा वेळ. आणि हा कोकिसरे आणि येडगावची घाडीवाडी यांचा हा अंतिम सामना होता. बघा अंतिम सामना, फायनल मॅच.
काय टप्पा काय टाकला?
अखूट टप्प्याचा चेंडू, सुंदर फटका मारलाय. एक धाव पूर्ण पूर्ण करतात. थोडं सुरेख क्षेत्ररक्षण होतंय.
गेलो बघ, ये गेलो बघ.
सुरेख फटका होतोय, झेल होतोय का बघूया. पहिला धक्का बसतोय रुपयांचा. पुढील चेंडू दर्शन यांना. सुरेख फटका मारतोय.
गेला बाय.
षटकार. हा मोठा फटका आहे, हवेत चेंडू आहे, क्षेत्ररक्षक खाली आहे, मात्र या ठिकाणी दोन धावा नक्कीच.
Not out.
12 चेंडू 18 धावा असताना आता मात्र हा प्लॅटफॉर्म फटका आहे, एक नंबर फटका आहे, परंतु क्षेत्ररक्षण मात्र दर्जेदार या ठिकाणी होतोय. आता मात्र विजयी महालक्ष्मी कोकिसरे.
आणि ह्या अंतिम सामन्यात महालक्ष्मी कोकिसरे म्हणजेच आमच्या गावचा संघ विजयी झालाय.
संगीता स्टंप दाब मांजरात कपात करण्यात येईल.
अभिनंदन महालक्ष्मी कोकिसरे संघाचं.
बरं स्टंप दाबण्यासाठी धावा.
गेलो ग्रामसभेला गेलो, पण ग्रामसभाच काय ते ग्रामस्थ उपलब्ध नसल्यामुळे तहकूब झाली. ती आता पुढे आहे 6 तारीखला, 6 फेब्रुवारीला. तर जायचं पुन्हा 6 फेब्रुवारीला. नमस्कार मंडळी, सगळी कामं आवरलेली आहेत. आता जस्ट आता पावले वगैरे झाली आणि म्हटलं व्हिडिओ करूया. आज सगळी कामं लवकर आवरली, म्हटलं आज लवकर झोपायचं आहे, कारण काय आलं 2-3 दिवस झोप पूर्ण झाली नाही, त्याच्यामुळे म्हटलं आज जरा झोपूया. चला आता माझं पण सगळी कामं आवरली, आई झोपली, आईचं सगळं आवरलं, तिला पण झोपायला दिलं. आता मी पण व्हिडिओ अपलोड करत ठेवलं, एक 5च मिनटात माझा व्हिडिओ पण अपलोड होऊन जाईल. सो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि हो, रोजचंच सांगणं, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, बाय बाय.